कवितेचं नाव काय आहे? कणभर तीळ. काय नाव आहे? कणभर तीळ. तुम्ही सर्वांनी तीळ खाल्ले का? हा. आता तिळाचे लाडू कधी करतात माहिती आहे का तुम्हाला? सांगा बरं. तीळ संक्रांतला. कधी तयार करतात? तीळ संक्रांतला. आणि या तिळाची ही कविता आहे. कवितेचं नाव काय? कणभर तीळ. म्हणजे कणभर कशामुळे? कारण लहान असतो का नाही तीळ, म्हणून कवितेचं नाव काय? कणभर तीळ. म्हणा आता. वाटाणा फुटाणा शेंगदाणा उडत चालले टनाटना, वाटेत भेटला तिळाचा कण, हसायला लागले तिघे ही जण, हसायला लागले तिघे ही जण. तीळ चालला भराभर, तीळ चालला भर भर, थांबत नाही कुठे पळभर, तिळा तिळा कसली रे गडबड, थांबायला वेळ नाही, सांगायला वेळ नाही, काम आहे मोठ, मला नाही सवड, ऐक तर जरा, पहा तर जरा, ऐक तर जरा, पहा तर खरा, कणभर तिळाचा मनभर नखरा, कणभर तिळाचा मनभर नखरा, बघा तरी थाट, सोडा माझी वाट, बघूया गंमत, करूया जम्मत, चला रे जाऊ याच्या बरोबर, तीळ चालला भराभर, तीळ चालला भराभर, वाटेत लागले ताईचे घर, तीळ शिरला आत, थेट स्वयंपाक घरात, थेट स्वयंपाक घरात. ताईच्या हातात छोटीशी परात, ताईच्या हातात छोटीशी परात, हलवा करायला तीळ नाही घरात, हलवा करायला तीळ नाही घरात. ताई बसली रुसून, तीळ म्हणतो हसून, घाल मला पाकात, हलवा कर झोकात. ताईने टाकला तीळ परातीत,
तीळ परातीत.
ताईने टाकला तीळ परातीत,
ताईने टाकला तीळ परातीत.
चमच्याने थेंब थेंब पाक पाक ओतीत, चम चमच्याने थेंब थेंब पाक ओतीत, इकडे तिकडे बसली हलवीत, शेगडी पेटली रसरसून, वाटाणा फुटाणा शेंगदाणा गेले घाबरून. अशा.